नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण बनवणार आहे इथं ओले शेंगदाणे घेतलेत बघा. अगदी शेतातल्या ओल्या शेंगा सोलून त्याचे दाणे काढलेत बघा, आणि इथं मी ते सोलून घेतलेत. अर्धी प्लेट आहे आपल्याला त्याच्यापासून काय बनवायचे पहा. अगदीच एकदम चवदार, तोंडाला चव येणारी अशी ओल्या शेंगदाण्याची चटणी बनवायची. मग इथं मस्तपैकी सात आठ मिरच्या घेतल्या लांबड्या लांबड्या, पाहू शकता तुम्ही. ह्या मिरच्या मी खुडून घेणार आहे आता, त्याची फक्त देठं काढून घेणार आहे. पहा, ही मिरची मी कशा पद्धतीने करते, ओल्या शेंगदाण्याची मिरची एवढी अप्रतिम लागते ना खायला आणि खूपच मऊसूत, अगदी पुरणासारखी चटणी लागणारी ही ओल्या शेंगदाण्याची. चला इथं तवा ठेवला आहे गॅसवर आणि तव्यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे. हे बघा, हे ओले शेंगदाणे मी याच्यात टाकून दिलेत बरं का. हे ओले शेंगदाणे आपल्याला तव्यात असे गवाळ गवाळ भाजून घ्यायच्यात, जास्त बी नाही भाजायचे, अगदी गवाळ गवाळ. म्हणजे काय होतं, असं भाजल्याने ओल्या शेंगदाण्याची चटणी दाताखाली आली की टचटच करीत नाही बरं का. आणि अशी भाजून घेतल्यावर चटणी अगदीच अप्रतिम होते. मग चला आता मी हे गवाळ गवाळ शेंगदाणे संपूर्ण भाजते. मैत्रिणी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा आणि तुम्हाला ही ओल्या शेंगदाण्याची चटणी कशी वाटते आणि तुम्ही जर नक्कीच ओले शेंगदाणे असले तर करून पहा बरं का. आता इथं ह्या मिरच्यासुद्धा मी कट करून टाकणार आहे बघा, मोडून टाकणार आहे हाताने, त्यासुद्धा आपल्याला गरम करून घ्यायच्यात. हे बघा, आता इथं गवाळ गवाळ हे शेंगदाणे तर भाजून झालेले आहेत. आता मी हे संपूर्ण काढून घेते पहा. मस्तपैकी अगदी खरपूस असे भाजलेले, डागसुद्धा नाही त्यांना लागला असे भाजून घेतलेत. आता मी ह्या मिरच्यासुद्धा तोडून टाकते पहा त्याच्यात. मिरच्या बी अशा गवाळ गवाळ आपल्याला याच्यात भाजून घ्यायच्यात बरं का. ओल्या शेंगदाण्याची चटणी अगदीच खायला अप्रतिम आणि चवही खूप छान लागते. कधीही कधीही कंटाळा येणार नाही ह्या चटणीचा, एवढी सुंदर अशी चटणी होती मैत्रिणींनो, खूपच छान. चला मिरच्या बी अगदी छान पद्धतीने खरपूस अशा भाजून घेऊया. हे बघा, आणि तेल न टाकताच भाजायचे, कोणती गोष्ट तेल न टाकताच आपल्याला आधी ह्या वस्तू सगळ्या भाजून घ्यायच्यात. आता याच्यात टाकणार आहे मी लसूण. हे बघा, लसूणसुद्धा याच्यात गवाळ गवाळ मी भाजून घेणार आहे बरं का.
खूप छान अशी ही चटणी होती मस्तपैकी. आणि नक्कीच अशा ओल्या शेंगा असल्या की अशी चटणी करून पहा एकदा. अगदी महिनाभर टिकणारी ही चटणी होते आणि कुठेही घेऊन जा प्रवासाला तरी काही प्रॉब्लेम नाही. चला आता मी पूर्ण हे काढून घेते पहा, कारण की आपल्याला मिरच्या आणि लसूण हे संपूर्ण भाजून झाले. आता काढून घ्यायचे आणि ते आता आपल्याला वाटून घ्यायचे. वाटूनही घेतलेलं एक तव्यामध्ये थोडंसं तेल टाकले, पाहू शकता तुम्ही. तेल अगदीच कडकडून द्यायचं पहा. आता टाकायचं त्याच्यात टॅमॅटो. का एक टॅमॅटो होता तो सुद्धा मी टाकलेला आहे. टॅमॅटो अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं, पाहू शकता तुम्ही. अगदी वरून जिरी मोहरीची फोडणीसुद्धा द्यायची त्याला. तवा खूप तापला होता त्याच्यामुळं आधी काही जिरी मोहरी टाकली नाही आहे, टॅमॅटो टाकल्यावर टाकली पहा, पण ती अगदीच छान तडतडलेली आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेत पहा. कढीपत्त्याने अगदी चा वास खूप सुंदर येतो मैत्रिणी आणि चवही अप्रतिम लागते. टॅमॅटो अगदी चांगला परतून झाला आहे पहा आपला. आता टाकूया वाटण, जे आपण मिरची वाटलेली आहे ते टाकून देऊया. का मस्तपैकी वाटलेलं आहे, मोठं बी नाही आणि बारीक बी नाही, अगदी मध्यम असं वाटून घेतलेलं आहे. मस्तपैकी ही मिरची परतून घेऊया. मिरची जर तुम्हाला वाटलं ना कुरकुरीत करायची, ती कुरकुरीत बी होऊ शकते आणि मऊसूतही होऊ शकते. चवीपुरतं मीठ टाकलं मी इथं, पण मी हिला कडक नाही करणार, एकदम मऊ अशीच ठेवणार आहे. आणि मऊ चटणी खायला खूप छान लागते बघा. अगदी भरपूर अशी कोथिंबीर बी टाकली वरून. पूर्ण मिरची आता मी हलवून घेते पहा. हे बघा मस्त असं चटणी हलवून घेते मी आता. अगदी तिला फास्ट गॅस करून खालवर करीत राहायचं सारखं, म्हणजे आपली चटणी अजिबात अशी डागळत नाही आणि तेलही एवढं लागत नाही पहा मैत्रिणींनो. अजूनही थोडी कोथिंबीर टाकली मी.
कारण की आपले शेंगदाणे हे तेलकट असतात, त्याच्यामुळे जास्त तेल काय टाकायचं नाही आहे. हे बघा, चटणी तर तयार आहे. चला संपूर्ण काढून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, कशी वाटली चटणी? चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्कीच मला सांगा. किती सुंदर रंग दिसतोय तिचा. अगदी महिनाभर टिकणारी ही चटणी. आवडली ना मग चला बाय.